आज मी रव्यापासून इन्स्टंट नाश्ता बनवणार आहे आणि सोबतच बटाट्याची भाजी आणि चटणी बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर पहिले आपण बटाट्याची भाजी बनवूयात. तर इथे मी कढईमध्ये 2 चमचे तेल घेतले आहे. तेल गरम झालं की यामध्ये जिरे घालूयात, 1 चमचा चणा डाळ आणि उभी चिरलेली हिरवी मिरची आणि पातळ उभे चिरलेले कांदा. आता हे चांगलंसं परतून घेऊयात. 1-2 मिनिटे आपल्याला हे कांदा तेलावर परतून घ्यायचं आहे. कांदा परतून झालं की यामध्ये हळद घालूयात आणि उकडलेले बटाटे घालूयात. तर इथे मी 2 बटाटे उकडून सोलून त्याचे तुकडे किंवा काप करून घेतलेले आहेत आणि हे आता बटाटे मीठ घालून 2 मिनिटभर चांगलंसं परतून घेऊयात. परतून झालं की यामध्ये ग्लासभर पाणी घालायचं आहे आणि आता आपण हे भाजी 2-3 मिनिटे कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून उकळून घेऊयात. तर इथे हे अशा प्रकारे बटाट्याची भाजी तयार आहे. तर आता आपण चटणी बनवून घेऊयात. कढईमध्ये 1 चमचा तेल घेतले आहे. यामध्ये आता 1 चमचा उडीद डाळ घालूयात आणि चणा डाळ. आता हे मिनिटभर चांगलंसं परतून घेऊयात. परतून झालं की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूयात. तर इथे मी एकच कांद्याचा वापर केलेला आहे आणि 5 ते 6 कढीपत्त्याचे पानं. कांदा चांगला असं परतून झालं की आता यामध्ये आपण टोमॅटो घालूयात. तर इथे मी 2 टोमॅटो कट करून याचे मोठे असे फोडी करून घेतलेले आहेत. टोमॅटोही चांगला असं मऊसूत होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर यामध्ये मीठ घालूयात. मीठ घातल्यामुळे टोमॅटो चांगलेसे पटकन मऊसूत होतात. कोथिंबीर घालूयात आणि आता यामध्ये लाल तिखट घालूयात आणि मिनिटभर आपण हे टोमॅटो परतून घेऊयात. टोमॅटो परतून झालं की यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि यावर झाकण ठेवून टोमॅटो मऊसूत होईपर्यंत वाफवून घेऊयात. यावर झाकण ठेवले आहे. तर इथे हे 2-3 मिनिटांनी टोमॅटो चांगले असे मऊसूत झालेले आहेत. आता आपण हे मिक्सरवर याचं बारीक वाटण बनवून घेऊयात. तर इथे हे मी टोमॅटो आणि कांद्याचं बारीक चांगलासं वाटण बनवून घेतलेले आहे. तर हे चटणी तयार आहे. चटणीला आता आपण फोडणी देऊयात. तर इथे मी फोडणी पॅनमध्ये चमचाभर तेल घेतले आहे. यामध्ये जिरे घालूयात आणि 2 हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालायचा आहे. आता ही फोडणी आपण बनवलेल्या चटणीमध्ये घालूयात.
तर अशा प्रकारे इथे हे टोमॅटो कांद्याची चटणी तयार आहे. यामध्ये कोथिंबीर घालूयात. तर इथे मी मिक्सरचा जार घेतले आहे. यामध्ये 2 वाटी रवा घेतली आहे, बारीक किंवा जाड कुठलाही रवा चालेल. यामध्ये त्याच वाटीने, ज्या वाटीने मी रवा घातली आहे त्याच वाटीने इथे मी 1 वाटी दही घेतली आहे आणि 1 वाटी पाणी. आता हे मिक्सरवर फिरवून घेऊयात. तर इथे हे मिक्सरवर फिरवून झालेलं आहे. अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर आता या बॅटरमध्ये 1 पॅकेट इनोचा घालूयात. सॉल्ट इनो घेतले आहे इथे मी, हे टाकून घेऊयात या बॅटरमध्ये. इनोऐवजी बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर वापरलं तरीही चालेल. चमचाभर यावर आपण पाणी घालून इनोला ॲक्टिवेट करून घेऊयात आणि परत एकदा मिक्सरवर फिरवून घेऊयात. तर इथे हे बॅटर बनवून झालेलं आहे. तर इथे आता आपण अप्पम बनवून घेऊयात. तर इथे मी तवा ठेवले आहे गॅसवर गरम होण्यासाठी. तवा गरम झालं की तेल वगैरे काही न घालता पळीभर आपण हे बॅटर या तव्यावर टाकून घेऊयात आणि अगदी हलक्या हाताने आपण हे पसरवून घेऊयात बॅटर.
तवा नाही. तुम्हाला बी बना की आपला.
आणि वरचं बॅटर पूर्णपणे सुकेपर्यंत आपल्याला हे एका बाजूने भाजून घ्यायचं आहे. वरची बाजू पूर्ण सुकली की आपण हे अप्पम पलटून घेऊयात आणि दुसरी बाजूही भाजून घेऊयात. दुसरी बाजू भाजली नसली तरीही चालेल. तर इथे हे अशा प्रकारे अप्पम तयार आहे.
आपण.
अप्पमसोबत आपण जे बटाट्याची भाजी बनवलेली आहे ते सर्व करूयात आणि सोबतच टोमॅटो कांद्याची चटणी. तर इथे अशा प्रकारे बटाट्याची भाजी आणि टोमॅटो कांद्याची चटणी तयार आहे. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.